धर, म्हणजे.
आष्टी खडकत रोड बळेवाडी फाट्याजवळ एक ॲक्सिडेंट झाला. मी खडकतून येत असताना मला ह्या नागरिक जखमी अवस्थेत दिसला. पण काही लोकांनी घाबरले की त्याला हात लावल्यावर आपल्यावर काही गुन्हा वगैरे दाखल होईल किंवा आपल्याला चौकशीसाठी जावं लागू शकतं. तर काहींनी फक्त 108ला फोन केला आणि ॲम्ब्युलन्स बोलून घेतली.
म्हणजे फोन बघू. फोन केला होता?
पण ह्या नागरिकाला कुणी विचारलं नाही की तू कुठला आहे किंवा काय आहे.
ॲम्ब्युलन्सला फोन केला, आष्टीहून आलेली म्हणलं दारापाशी पोहोचली पण.
मला त्याची खरंच अतिशय वाईट वाटलं. मी त्या जवळ जाऊन त्याची चौकशी केली तर हा व्यक्ती आष्टी सांगवीचा निघाला. त्यानंतरनं काही लोकांनी त्याची माहिती घेऊन त्यांना
केलेलं
काय नाही, आम्ही बी आता
फोन केला जवळच्या व्यक्तीला. पण नागरिकांनी घाबरून जायची गरज नाही. एखादा जखमी अवस्थेत जर असेल तर त्याची मदत करा, ही सगळ्यांना विनंती. बघायची भूमिका घेऊ नका
खरंच
खराटली म्हणजे गाडी इथून.
बिलकुल. आणि आपल्या परिसरातले ही लोक असतात,
त्याच्यावर जम्पिंग झाली, ही खरंच नाही.
म्हणजे हा व्यक्ती खडकतून समजा आष्टीला चालला होता.
कधी काय होत नाही. त्याच्यामुळं मी हमेशा कॅमेरा चालू करून व्हिडिओ पहिला शूट करीत असतो की आपल्या अंगलट सुद्धा आलं नाही पाहिजे आणि बिलकुल घाबरलं सुद्धा नाही पाहिजे.
कुठला होता काय मिळ लागलं का?
काय होत नसतं.
मोबाईल बिबाईल काय काय माहित नाही, मोबाईल असेल किंवा नसेल, चावी शूजला चालू. ए हप.
अहो थांबा, मी बघतोय. आम्हाला काय करायचं? थांब एक दोन मिनिटं थांब. लागलं एवढं मोठं तुला काय आहे का खिशात? बघू दे. आधार कार्ड बिधार कार्ड काय?
मागच्या वाच पाकिटला, मागचं वाच पाकिट, बाकीचं पडलं.
कुठला आहे? अरे कुठला आहे तू? अरे तुला लागलाय ना, तू कुठला आहे ते तर सांग ना बाबा.
अरे कुठला का मग तुला झापडा पाहिजे का मग?
आम्हाला काय करायचं? तू कुठला आहे ना? गाव सांग फक्त तुझं, आम्हाला तुझं दवाखान्यात न्यायचंय. सांगवी आष्टीचं आहे का? काय नाव तुझं? नाव काय आष्टीत? संतोष खेडकर.
ते मुच्छड खेडकरचा पाहुणा भाऊकी.
आहे का फोन नंबर? नसन बाबा.
खेडकर, मुच्छड खेडकरचा भाऊकी ही.
खेडकरला बघा बरं कोणाला तरी फोन करून.
बरं बरं ठीक.
आधार कार्ड बी नाही.
कॅमेरा खराब आहे माझा.
काय नाव सांगितलं? खेडकर सांगितलं विशेष.
खेडकर म्हणलं इथलं.
नाही नाही, माहित नाही लागलं काय नाही बघायला त्याला.
उठता येईल का खेडकर? उठता येईल?
नाही, गाडीला काही का होईना, पण ती गाडी साईडला लावली योग्य राहील ती.
उभं राहता येईल का? उभं राहता येईल का? हा हा, बघा बरं, ट्राय हा ना पत.
बसून दे. नाही ना, कुणीच नाही.
उभं राहावा, फक्त उभं राहावा एकदा.
पडेल पुढे, नको उभा राहायला.
नाही, आपण धरू त्याला. पाय बी बघू आधी.
Okay okay. हा बसा खाली. हा, आता खाली बसा.
इकडे या, इकडे.
हा आता बसा खाली.
बसा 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 निवांत तिथे.
खाली बसा, गाडी येते.
खाली बसा खाली.
सांगायचे काय? काय नाव आहे तुमचं?
खाली बसा.
लावा लावा.
संतोष खेडकर. खाली बसा.
खेडकर.
खाली बसा की.
संतोष खेडकर.
नाही, संतोष खेडकर.
कवा मग एकर गेला तिकडे तवर. बसा खाली.
ऍक्सिडेंट
हा आम्ही सोडायचं का?
पिलेलं आहे का? होय.
हो सोडा तुम्ही.
पडला लागत नाही.
हो.
संतोष खेडकर.
खाली बसा.
होय, काय नाव आहे त्यांचं?
ते सोडा म्हणते तवा बसतोच म्हणते.
हा.
सोडा सोडा. सोडलं. हा
ए, खाली खाली बस.
हा ते बाटवाचा जाळ झाला.
हा, बटवा देतो, बटवा राहून दे बस.
आईला तंबाखूची तलप आहे. हा बटवा त्या याच ते एक गडी कसा आहे,
हा आता झोपायचं नाही, फक्त बसायचं. मांडी घाला.
काय नाव आहे त्यांचं?
पांढरीला एक ऍक्सिडेंट झाला होता.
नाव सांगा बरं.
हॅलो.
त्या गाड्याचं तंबाखू चुळली तो ॲम्ब्युलन्स मध्ये बसला.
संतोष खेडकर. संतोष खेडकर.
हॅलो, वडिलाचं नाव काय विचारा?
कोणतरी
वडिलाचं काय नाव आहे?
संतोष खेडकर. वडिलाचं आणि तुमचं?
हा, फोन कर बरं पटकन मग.
तुमचं संतोष आणि वडिलाचं? अहो तुमचं संतोष झालं, पण वडिलाचं काय नाव आहे?
लक्ष्मण.
हा
लक्ष्मण खेडकर. संतोष लक्ष्मण खेडकर.
गाड्या जाऊ द्या.
ताण नका देऊ, ते कोणाला तरी बोलून घ्या इथलं पटकीने.
थांबा थांबा, डोळ्यावर हात नका फिरू, इकडे थांबा, नाही तर होता ना आंधळ परत.
उद्या
हा ते होईन सगळं नीट होईन, पण आता तुम्ही हात फिरू नका त्याच्यावर.
उतरले असं ना. उतरले ते गेलेच ते गाडी.
फक्त असं बसा.
जाऊ द्या ना, आष्टीला जाऊ द्या.
नाही, जाऊन द्या असलं पण ते कोणाला तरी सांगितलं मग चल जाते ना दवाखान्यात.
नाही, त्याच्या भावाला सांगितलं की
बटवा पडला वय? कुठे?
केलता का फोन?
तंबाखू चोळायची का?
होय,
नीट ठेवा, नीट ठेवा
फोन केलता.
बटवा, नीट ठेवा. ते लागला सांडायला.
ॲम्ब्युलन्स येणार म्हणले होते.
ते आता आधार कार्ड नाही किंवा काही नाही, 2 मिनिटात कळतं नेमकी कुठलं आहे काय आहे. पण काय तसं काही नाही ना.
कशाला
ॲम्ब्युलन्स येते, ॲम्ब्युलन्स आली, ॲम्ब्युलन्स आली.
सांगितलं.
आयला उभं राहिलं जरा टिपक ते पसरूनच द्यावा मला,
लागलेलं आहे ना शेट. गाडी कुठून तो का तिथून आली ती खरकत, खडकत
तिथून गाडी आली, गाडी आली
पसरूनच द्यावा
खरकत आली
ती पडताना इथं
मला असं वाटतं,
गाडी काय सोपं आहे?
पडलंय, पण गाडी इकडे आली.
पसरून द्यावा. पसरले जरा रक्त जरा शांत.
नाही नाही, असंच राहू दे.
ॲम्ब्युलन्स आतापर्यंत यायला पाहिजे होती.
बसल्यावर
तुम्ही कुठे गेलते? हा बाजार होता काय कुठं? हा
मध्ये आपली गाडी ॲम्ब्युलन्स.
पेलते काय? कुणाकडे पेलते?
कोणाकडे पिले होते? कोणाकडे पिले होते? आणि आता जर समजा इथं मेले वेळे असते तर मग जास्त लागलं असतं, टंगडं बिंगडं मोडलं असतं तर मग.
हात हात.
हा.
हात नका लावू.
हात नका लावू द्या याला.
हात इथं हे मला वाटतं बांधूनच ठेवा हात हे दोन्ही बी.
थोडीशी आपण मागल्यांची थोडी काळजी घ्यायची. गाडी पार इथं खरकत आली ना गाडी पार.
पोरं किती? होय, पोरं किती? एकच आहे का?
एकूण तर एकच आहे का?
नंबर विचारा कोणाचा असला पाच त्यांना तर.
नाही, यायला लागली ॲम्ब्युलन्स यायला लागली.
पोराचं नाव काय?
हा, नाव काय आहे पोलाचं?
नाव काय मुलाचं नाव काय?
मग ते फोन लावून बोलायला पाहिजे.
फोन लावून आम्ही बोलून घेऊ ना पोराला.
नको सांगाय नको. घरात घरात नसलं सांगायचं, इकडे ऍडमिट करतात पण डायरेक्ट तिकडे
आता ॲम्ब्युलन्स मध्ये जाणार आहे तुम्ही. आता ॲम्ब्युलन्स येते एक 10 मिनिटात आलीच असं ॲम्ब्युलन्स. हे लागले म्हणजे काय कमी लागले काय?
ते आता कळा नाही.
सकाळच्या उतरल्यावर कळेल ना.
सकाळच्या थोड्याच वेळात कळणार आहे. हा ना, ते सांगा ना.
पोराचं नाव सांगा ना.
मुलाचं नाव काय आहे?
आधार कार्ड नाही, मोबाईल नाही.
हो.
हा? उदय खेडकर.
उदेश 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 आहे का सुदेश आहे बघा.
बंद कर भाऊ.
का मग?
धर, म्हणजे. आपण लोक चला उठा. धरा बरं याला.
चालता
हा, धरा याला. एक पाय घ्या वर. हळू, हा.
आलोय मी.
मग ते सिव्हिलला येतं ना, सिव्हिलला पाठवून द्या सांगितलं. हा, काय नाही अडचण आता ते येतील. तिकडे पलीकडे झोपा तिथं.
इथं झोपा इथं.
सगळं हात पाय बिपाय सगळं चांगले भाऊ गेली वाटतं.
भाऊ आहे. नाही, मग त्यासाठी उठायला लावलंय, बसायला लावलंय.
हो, ते ना, झोपा खाली इकडे तोंड करा इकडे, म्हणजे रक्त येणार नाही जास्त.
खाली झोपा, खाली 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 झोपा. असं का उलट तसं?
हा, इकडे इकडे मान.
हा, उलट. म्हणजे कसं ते उतारे हे होणार.
इकडे झोपा ना असं.
गेले रे.
हा, पांढरी जवळ एक ऍक्सिडेंट झालाय तिकडे एक गाडी. हा, तिकडे एक गाडी गेली, इकडे आली.
बर.
कोण नाही यांच्याबरोबर? कोण नाही ना?
थांबा थांबा थांबा, एक मिनिट एक मिनिट.
म्हणून तर.
त्याची नाही गाडी चावी बघा ही.
लॉक करा साईडला, इथं साईडला लॉक करा गाडी.
गाडी लावता येईल समजा कुठे बी गावतात घालून. दाबा जरा अजून. आणि डायरेक्ट हँडल लॉक करा.
मग आमच्याकडे द्या.
हँडल लॉक करून ती चावी ह्यांच्याकडे राहणार. हँडल लॉक झाला का पण?
ती चावी. हा, हँडल.
ते बघा पण अजून बी बघा गाडी.
नाही नाही, लॉक केली ती गाडी.
चला. दाबा का नका ना.
नाही, तुम्ही टायमावर आले बरं झालं, टायमावर आलात.
खड्डा.
नाही नाही, स्वतःच पडलंय ते.